आणि विकासाच्या गप्पा तर भल्या, मग आता ते दिल्ली मुंबई ते आता विचारू नका, त्यांचे हाल फार म्हणजे हाय लेवलचे लीडर आहेत ते. म्हणजे ते जुने काळात होते ना, आमच्या लहानपणी राहायचे, असे पेपर घेऊन बघायचे, दरबार भरलेला असायचा, त्या स्टाईलचे लीडर आहेत हे. आता भांडे घासले तरी लोक मतदान देईनत. आता हे यांना कवा आता हे असं करते. आता अवस्था अशी आहे की दोन्ही म्हणजे काय आता असतील ते सहकार खात्यातले मिनिस्टर, जय अंधार, प्रकाश तर कुठंच नाही, अंधारच आहे सगळं. आपला आहे माळवाटा एम I D सीमध्ये जो कारखाना उभा राहिलेला आहे त्याची आजची अवस्था पाहता आणि इतर सहकार क्षेत्रामधील सुतगिरणी असेल अथवा कारखानदारी असेल, साखर कारखानदारीमध्ये असेल, तर इथले जे सध्या बिकट परिस्थिती आहे, सुशिक्षित बेरोजगार देशोधडीला लागले, शेतकरी मातीत गेले आणि हे सगळं आणि गलिच्छ राजकारणामुळे आज हे हाल झालेलं आहे. त्याच्यामुळं आता जे त्यावेळेसची परिस्थिती होती म्हणजे एकोणीसशे दोन हजार एकला प्रोडक्शनच्या म्हणजे फुल फ्लेजमध्ये दोन हजार एक दोनपासून ते पाच सहापर्यंत हा कारखाना अगदी फुल फ्लेज आणि आशिया खंडातला जर्मन टेक्नॉलॉजीचा हा पहिला कारखाना होता, जे की ॲग्रो वेस्टपासून म्हणजे कापसाच्या पळाट्या असतील, तुराट्या असतील, भुसा असेल, त्याच्या सगळं म्हणजे ह्याच्यापासून होणारा हा आशिया खंडातला आणि केवळ पंधरा माणसांवर चालणारा हा कारखाना होता. पण अक्षरशः त्या कारखान्याचा सत्यानाश केला. दोनशे तेवीस रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे ए बी सी असे तीन प्रोडक्शन असतात. दोनशे तेवीस रुपये स्क्वेअर फीट प्रमाणेचा माल हा ह्यांनी शेवटी सी क्वालिटीमध्ये म्हणजे चाळीस रुपये किलोनी विकला. जवळपास अडीच तीन हजार कोटीचा माल होता. कागदपत्र कुठलेही उपलब्ध नाही, डॉक्युमेंटेशन नाही आणि त्याला कोणी बघायला तयार नाही. आज त्या कारखान्याची भिकार अवस्था झालेली आहे. तिथं ज्या कारखान्यावर आमदार खासदार मंत्री झाले त्याच्याकडं साधं ह्यांनी माणुसकी या नात्यानं जाऊन तिथं डुंकून सुद्धा पाहिलं नाही की त्या धरणी मायचे यांनी दर्शन सुद्धा घेतलं नाही की बाबा ह्याच्यामुळं आपण आज एवढ्या पदावर गेलो. पण ह्यांनी तेवढी सुद्धा म्हणजे नामुष्कीची वेळ आली ही की त्यांनी पाहिलं सुद्धा नाही. तर अशी ही अवस्था आहे. आज सुशिक्षित बेरोजगार धडीला लागलेत. त्या काळामध्ये अनेक लोकांचे शेअर्स घेतलेत, शेतकऱ्यांच्या माघारी सोसायटीमधून शेअर्स घेतलेत, कोणाला पत्ता नाही आपले पैसे कुठं चाललेत. एका एका शेतकऱ्याने डबल डबल पैसे भरले. परंतु आता हे सगळं आता देशोधडीला लागले आणि हे सहकार महर्षी म्हणून मिरवतात. हे सहकार महर्षी किती शहाणे आहेत, ह्या आपसातल्या खच्चीकरणामुळं आज यांनी यांच्या खच्चीकरणापायी देशोधडीला शेतकरी आणि बेरोजगार लावले.
आज कारखान्याची तुम्ही अवस्था बघा, भंगार, टपर टुपर, नट बोल्ट, भिताड, पत्र फित्र चक बर्बाद केले. आणि आता हे म्हणतील बाबा तिथं प्रशासक आहे, फलाना आहे, बिस्ताना आहे. आता हे हे तसे सांगणार आहेत, हे काय लई सांगणार नाही, मला माहिती आहे किती शहाणे आहेत हे. पण ह्यांचं इतकं सुद्धा प्रशासनामध्ये वजन नाही का मिनिस्टर राहिलेले माणसं सहकार खात्यातले यांनी एखाद्या अधिकाऱ्याला सांगून तिथं एखादा सिक्युरिटी गार्ड तर नेमायचा, तिथं काहीतरी सिक्युरिटीची व्यवस्था करायची, एवढं सुद्धा करायला तयार नाहीत. आणि विकासाच्या गप्पा तर भल्या, मग आता ते दिल्ली मुंबई ते आता विचारू नका, त्यांचे हाल फार म्हणजे हाय लेवलचे लीडर आहेत ते. म्हणजे ते जुने काळात होते ना, आमच्या लहानपणी राहायचे असे पेपर घेऊन बघायचे, दरबार भरलेला असायचा, त्या स्टाईलचे लीडर आहेत. आता भांडे घासले तरी लोक मतदान देईनात. आता हे यांना कवा आता हे असं करतील कोणास ठाऊक. आणि इथं आता अवस्था अशी आहे की दोन्ही म्हणजे काय आता असतील ते सहकार खात्यातले मिनिस्टर, जय अंधार, प्रकाश तर कुठंच नाही, अंधारच आहे सगळा.
आशिया खंडामधला त्रिमूर्ती प्लायवूड कारखाना हा सगळ्यात मोठा कारखाना, एक मोठा उद्योग वसमत या ठिकाणी उपलब्ध झाला होता. पण दोन सहकार मंत्री यांच्यामुळे, यांच्या साट्यालोट्याच्या यांच्या अंतर्गत वादामुळे तिथं जे असंख्य तरुणांना एक रोजगार उपलब्ध होता ते का यांच्या भांडणं, या दोघांच्या वादामुळं तो कारखाना बंद पडला आणि जे इथला तरुण वर्ग होता हा मोडकळीस आला आणि ते बेघर झा त्यांना जे रोजगार मिळाला होता तो रोजगार बंद झाल्यामुळं त्यांच्या घरावर आजही तिथे उपासमारीची वेळ आलेली आहे. याच्यासाठी सर्वस्व जबाबदार हे दोन साखर हे दोघं सहकार मंत्री जबाबदार. यांच्या नावात जरी प्रकाश असला तर यांचं काम फक्त अंधारमय आहे.
अ, हिंगोली जिल्ह्यामध्ये एकही पण कारखाना चालू नसल्यामुळे अ, इथले दोन सहकारी मंत्री असून सुद्धा का कारखाने बंद पडलेले आहेत. आमच्यासारख्या अ, तरुणावर बेरोजगारीची वेळ आलेली आहे. तरी आम्हाला पुणे, मुंबई अशा ठिकाणी कामासाठी भटकंती करावं लागत आहे. त्याच्यामुळे आम्हाला अ, कोणताही उदरनिर्वाहाचा हे पर्याय राहिला नसल्यामुळे आम्हाला खूप अडचणी येत आहेत. घरची प परिस्थिती पण याची नाही, हातावरलं पोट असल्यामुळं आम्हाला काम करण्याची खूप हे आहे. पण आमचं कुठंच कामाचं ठाव ठिकाणाला लागत नसल्यामुळे आम आमच्यासारख्या बेरोजगार रोजगारावर उपासमारीची वेळ.